प्रभाग क्रमांक बावीस मधील दोन नंबर झोपडपट्टी अंतर्गत आम्रपाली चौक ते चांदतारा मस्जिद रस्ते काँक्रिटीकरण कामाचा मोठ्या थाटात शुभारंभ करण्यात आला.
प्रभाग क्रमांक बावीसमधील दोन नंबर झोपडपट्टी अंतर्गत आम्रपाली चौक ते चांदतारा मस्जिद परिसरातील रस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ थाटात करण्यात आला. सोलापूर महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरिक सेवा सुविधा पुरवणं सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत बेचाळीस लाख सत्तावीस हजार चारशे एकोणपन्नास रुपये खर्चित दोन नंबर झोपडपट्टी येथील चांदतारा मस्जिद ते आम्रपाली चौकापर्यंत रस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, पैगंबर शेख, शहाजहान शेख, राष्ट्रवादीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, मनसूद शेख, इक्बाल मुल्ला, एम सलीम शेख, असद शेख, चांद शेख, वसीम मुल्ला, बडेसाब कमलीवाले, अशफाक कुरेशी, उस्मान मुल्ला, सादिक कुरेशी, साहिल शेख, असद मुल्ला, शाहिद मुल्ला, मनसूद मुल्ला, राजमत मुल्ला, मौला पटेल, रवी गायकवाड, सिद्धराम सलगर, मेहबूब मुजावर, सुबोध सोनकांबळे, शरणकुमार वाघमारे, यल्लप्पा काळे, सिद्धू सलगर, सिद्धार्थ बोधले, सुजल वाघे, सुमित सोनकांबळे, सादिक शेख, अहमद आळगी, रवी सूरज गायकवाड, भुजंग तळभंडारे, अनिल लवटे, प्रदीप तळभंडारे, अनिल जाधव, बापू गायकवाड, समीर गायकवाड, मनोज सोनकांबळे, अतुल सुरवसे, सचिन गोडसे, इंदुताई वाघमारे, ताराबाई इंगळे, गौराताई कोडके, चंदाताई मेंढे, नजीर मुल्ला, कमरुन्निसा शेख, रुबिया शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती.
पूर्वीच्या मनोगतामध्ये अनेक मातांनी आणि ज्येष्ठ बांधवांनी, माझ्या तरुण सहकाऱ्यांनी सांगितलं, पैगंबर मेंबरनी पण सांगितलं की उर्वरित जे प्रश्न आहेत, पैगंबर मेंबरनी यतीमखान्यामधील उर्वरित प्रश्नाबद्दल बोललं. त्याच पद्धतीने इम्रान भाईंनी देखील या ठिकाणी सार्वजनिक वाचनालयाबद्दलचं उहापोह केलं, दवाखान्याचं उहापोह केलं. निश्चितपणे मी या ठिकाणी या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आश्वासित करू इच्छितो की येणाऱ्या कालखंडामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, सोलापूर महानगरपालिका असेल, या दोघांच्याही माध्यमातून वाचनालयाचा प्रश्न असेल आणि यतीमखान्यामधला अंतर्गत रस्त्याचा प्रश्न असेल तो निश्चितपणे आपण सोडवूया. आणि मागच्या कालखंडामध्ये माझ्यावर, नागेश अण्णावर, तुम्हा सर्व वासी आणि इथल्या दोन नंबर झोपडपट्टीतले भागातील सर्व नगरवासी असतील, आम्रपाली चौकातील सर्व बांधव असतील, हे माझ्यावर आणि नागेश अण्णावर तुमचा आशीर्वाद आणि प्रेम मागं राहिलेला आहे. पुढच्या येणाऱ्या कालखंडामध्ये देखील आपला आशीर्वाद, प्रेम असंच आमच्या पाठीशी राहो अशी आशा व्यक्त करतो.